जेव्हा काही वेळ येते लोकांना मदत करण्याची वेळ येते तेव्हाच ते गुल होतात त्यांचा गुल होण्याचा खूप एक छान प्रकार आहे गुल काही झालं तर गुल कुठे गेले पुण्याला गेले कस ते जातात पुण्याला कोणताही महत्वाचा काही विषय आला तर पुण्याला जातात आणि जेव्हा सोयी सोयीचं असते जेव्हा सोयी अनुसार चालायचं असते तेव्हा ते नांदेडमध्ये टपकतात लोहा कंदारमध्ये मध्ये टपकतात कसं तुम्ही लोह्यामध्ये टपकता कसं कंदारमध्ये जेव्हा पाहिजे तेव्हा टपकता आणि जेव्हा वेळ अवघड होते तेव्हा तुम्ही व सर्व महामानवांना व महापुरुषांना करतो कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाषराव राह राहकर लोहा कंधारचे कर्तव्य दक्ष आमदार विकास पुरुष आणि माझे वडील आमदार श्यामसुंदर शिंदे सामाजिक शिंदे मनन चौधरी जी गांधी पाटील मोहन काकाशोर स्वप्नील उमरेकर बालाजी इसादकर सिद्धू पाटील वडजे जनाबाई खुगे राम बनसोडे बळवंत मोरे सुमित पाटील सुमित पाटील पुंडलिक पाटील ज्ञानेश्वर चोंडे शिवाजी केंद्रे मंचावर उपस्थित सर्व प्रतिष्ठित मंडळी मंचावर उपस्थित सर्व प्रतिष्ठित मंडळी व माझे मित्रांनो आज बऱ्याच जणांनी त्यांचा मनोगत व्यक्त केलं आहे त्याच पद्धतीनं मी पण माझं व्यक्तिमत्व मनोगत व्यक्त करणार आहे सगळ्यांनी विकास कामांबद्दल भरपूर सांगितलं आणि हे सगळ्यांना दिसून येत आहे कन्नार मध्ये भरपूर विकास झालाय हा जो रस्ता आहे लोक पडत होते लोकांना त्रास होत होता या रस्त्याचा तर काही बोलायची गरजच नाही एवढा रुंद रस्ता आहे एवढा मोठा रस्ता आहे एवढा चांगला रस्ता केला आहे तो आतापर्यंत कोणत्याच आमदारांनी पंच्याहत्तर वर्षामध्ये केला नव्हता फक्त हा रस्ताच नाही तर मार्केट कमिटीचे रस्ते मुक्ताई नगर दुसऱ्या भरपूर ठिकाणी भरपूर नगरमध्ये भरपूर जागेंमध्ये चांगले चांगले रस्ते केलेले आहेत नाल्यांचं बांधकाम केलेलं आहे कुठं सुशोभीकरणाचं काम केलं आहे संकुलाचं काम केलं आहे व्यापारी संकुलाचं काम केलं आहे आणि हायवेच वगैरे काम केलेलं आहे मला वाईट वाटते की या सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना सांगाव्या लागतात सगळ्यांना माहीत असायला पाहिजे ज्यांना जै, माहीत आहे त्यांना माहीत आहे पण मला वाईट ह्याच्याच वाटते मला वाईट ह्याच वाटते की आपल्या मतदारसंघात टीकेच राजकारण चालते टीका करणं खूप महत्वाची आहे तुम्ही जर टीका केला तर तुम्ही चर्चेत याल टीका केली तर लोक तुम्हाला विचारतील आणि म्हणून जे विरोधक आहेत ते दरवी टीका करत राहतात त्यांना टीकाशिवाय काही दिसतच नाही त्यांना दिसत नाही की पंच्याहत्तर वर्ष आमदार शेवट सुंदर शिंदे करून दाखवलेलं आहे टीकेच राजकारण म्हणजे काय टीकेच राजकारण म्हणजे काय हा रस्ता झाला नाही तो रस्ता झाला नाही हे असं का ते तसं का अरे एवढे वर्ष जेव्हा तुम्ही होतात तुम्ही काय केलं जेव्हा इतर होते त्यांनी काय केलं जर पन्नास वर्ष माझा तुम्हाला प्रश्न आहे जर पन्नास वर्ष काहीच काम झालं नाही तर पाच वर्षात सगळे कामं होऊन जातील का असं शक्य आहे का पन्नास वर्षात जर कोणतेच वर्ष काम केले नाही पाच वर्षात सगळे कामं होतील का हे शक्य आहे का जर पन्नास वर्षाचं पंच्याहत्तर वर्षाचं कामं भरून काढायचे असतील त्याला पाच पंचवीस वर्ष दहा वीस वर्ष दहा पंधरा वर्ष तरी कमीत कमी लागतील कारण एवढे काम उरलेले आहेत एवढे काम राहिलेले आहेत आणि हे राहिलेले काम आमदार श्याम सुंदर शिंदे इथं आज करत आहेत आपली जर इथले जर ह्याच्या आधीचे आमदार जे एवढी टीका करतात खडखडून टीका करतात यांची जर यांची जर टीका आपल्याला मनात घ्यायची असती तर त्यांनी स्वतःहून ह्याच्यातले कोणतेच काम आधी केले का नाही आणि हे सगळ्यांना तुमच्या डोळ्यासमोरचे काम आहेत मी कोणते दूरचे काम सांगत नाहीत जे साहेबांनी उस्माननगरला केले केलेत पानशेवडीला केलेत भरपूर हायद्याला केले चिखलीला केलेत खटकळ्याला केलेत भरपूर गावांमध्ये केलेत मी त्या कामांबद्दल तर त्याचा विषय अजून काढलेलाच नाही मी विषय फक्त कंधार शहराचाच काढतोय आज कारण उद्घाटन फक्त कंधार शहरातल्या कामांचा आहे कंदार मध्ये तर एवढे काम दिलेलेच आहेत पण कंधार तालुक्यातल्या प्रत्येक गावात आणि बऱ्याच गावात भरपूर निधी देऊन विकास काम आज इथे झालेले आहेत या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार केला पाहिजे की असा व्यक्ती आपल्याला परत भेटेल का जो खरोखर लोकांचं कल्याण करतो जो खरोखर कर समाजाचं कल्याण करतो आणि ज्याला कल्याण करण्यातच आनंद आहे त्याला दुसरं काही नको त्याला ऑटोवाल्यांचे हफ्ते नको त्याला त्याचे हफ्ते नको दारूवाल्याचे नको बऱ्याचशा जे गोष्टी ज्या गोष्टी घडत आल्या त्या गोष्टींच्या त्यांच्या आहारी जायची बिलकुल इच्छा नाही इच्छा नाही असा आमदार आपल्याला लाभलाय मला लाभलाय त्याच्याबद्दल मी फार आनंदी आहे ते आता माझे वडील आहेत हा वेगळा विषय आहे पण पन कोणी पण असता तर माझ्या मतदारसंघासाठी मी हेच म्हणलो असतो की या पद्धतीचा आमदार मला पाहिजे तो so विकास काम करतो आणि त्याचाही खूप हा हा आकार करत नाही त्याचा खूप आवाज काढत नाही असं काम करण्या व्यक्ती आपल्याला लाभला ते खरंच आपलं भाग्य आहे राहिला विषय जे, जे माझ्या मित्रांनी आता काढला होता की मैदानात जे नवीन पहिलवान आले अरे ते पहिलवानच नाही मैदानात उतरले असतील मैदानात आले असतील पण पहिलवान तर नक्कीच नाही मला टीका करायची इच्छा नव्हती आणि मी टीका करण्यासाठी हे भाषण किंवा टीका करण्यासाठी मी इथं आलो नाही पण जर टीका नाही केली तर ते आपल्याबद्दल काही पण बोलत जातात बोलतच जातात बोलतच जातात आणि हे योग्य आहे का हे बरोबर आहे का जर आपण शांत राहिलो तर ते आपल्यावर चढतात त्याच्यामुळं मला आज असं बोलावं लागत आहे हो ते पैलवानच नाहीत असं कोणी म्हणताय बिमार झालेत कुठेतरी गेलेत मला माहित नाही कर जर खरखर बिमार असेल तर त्यांना देवाची कृपा असून त्यांची तब्येत बरोबर व्हायला पाहिजे पण बिमार जर नसतील काही सांगता येत नाही ते पण नाटक करत असतील जेव्हा काही वेळ येते लोकांना मदत करण्याची वेळ येते तेव्हाच ते गुल होतात त्यांचा गुल होण्याचा खूप एक छान प्रकार आहे गुल काही झालं तर गुल कुठे गेले पुण्याला गेले कसं जर जातात पुण्याला कोणताही महत्वाचा काही विषय आला तर पुण्याला जातात आणि जेव्हा सोयी सोयीचा असते जेव्हा सोयी अनुसार चालायचं असते तेव्हा ते, ते नांदेडमध्ये टपकतात लोहा कंदारमध्ये टपकतात कसं तुम्ही लोह्यामध्ये टपकता कसं कंदारमध्ये जेव्हा पाहिजे तेव्हा टपकता आणि जेव्हा वेळ अवघड होते तेव्हा तुम्ही गायब होऊन जाता हा का हे का चालू आहे ह्याचं आम्हाला पण उत्तर द्या तुम्ही टीका एवढ्या जोरजोराची करता एवढे वीस पंचवीस वर्ष तुम्ही कुठे होतात एवढ्या वर्ष तुम्ही कुठे होतात शिंदे साहेबांचं काम जरी, संगत, जरी ला, ला सा ते मतदारसंघात जरी ते नांदेडला राहिला नसले तरी चाळीस वर्षापेक्षा जास्त पासून त्यांचं काम इथं चालू आहे चाळीस वर्षापासून ते लोकांचं मदत करत आलेत समाजातल्या समाजाची मदत करता आलेत समाजसेवा करत आलेत तुम्ही कुठं होता मागचे चाळीस वर्ष किंवा मागचे पंचवीस वर्ष तुम्ही कुठं होतात तुम्हाला पुण्याच्या लोकांनी नाकारलं एकदा नाही बरेच वेळ नाकारलो म्हणून तुम्ही आज इथे आले हे सत्य आहे हे सत्य आहे तिथल्या लोकांनी तुम्हाला नाकारल्यामुळं तुम्ही आज इथे येता तुम्हाला वाटतं इथली जनता भोळी आहे इथल्या जनतेला कळत नाही हे सत्य आहे का इथल्या जनतेला कळत नाही आपल्याला कळत नाही आपल्याला तेवढं भोळा समजतात हे सत्य आहे का बिल्कुल नाही इथली जनता पण चनाक्ष आहे इथल्या जनतेला पण सगळं समजते ये जनता आहे सब कुछ जानती है। ये है, सब ये जनता आहे सबकुचती सबकुचती तिकडल्या लोकांनी तुम्हाला नाकारलंय इथल्या लोकांनी पण तुम्हाला नाकारलंय आणि इथले लोक तुम्हाला पुढे पण नाकारतील तिथे नाकारल्या मुळे तुम्ही इथं आलात तुम्हाला वाटायला इथं सोपं आहे की काय इथं सोपं आहे इथं काहीतरी नंबर मारता येते पंपकबाजी करता येते काहीतरी जोरजोरात बोलायचं दारू बाजून बनवायचं कार्यक्रमाला काहीतरी करायचं दोन पैसे खर्च कर करायचे आणि इथली जनता डोळी असल्यामुळं या जनतेला आपल्याला बनवता येते पण हे सत्य नाही कन्नडवासी हे सत्य आहे का हे सत्य आहे का बिलकुल नाही कन्नड माहितीये की आपल्याला इथं काय पाहिजे त्यांनी पण विकासाची ही विकासा नदी पाहिलेली आहे त्यांना माहिती आहे की आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि आप आपल्याला ह्या पुढं कोणत्या प्रकारचा माणूस पाहिजे का असं पाहिजे आत्ता मी तिथं उद्घाटनाचे इथं उदाहरण देतो आता मी तिथं उदाहरणे उद्घाटनाच्या इथे गेलो होतो तर तिथले व्यापारी दोन आले आणि म्हणाले मला आभार व्यक्त आहे साहेब तुम्ही रस्ता केलाय मला खरंच तुमचा आभार व्यक्त करायचंय मनापासून मला तुमचा आभार व्यक्त आहे एवढे लोक आपल्याला येऊन म्हणतात येऊन बोलतात म्हणजे खरंच काहीतरी त्यांच्या जीवनात फरक पडलाय ते म्हणाले पहिले फक्त किचड होती फक्त किचड होती फक्त घाण होती पण त्या घाणीचं आणि किचनचं आता एक एक्सीसी रस्ता झालाय काय काय जणांचे प्लॉट होते प्लॉटला किंमत नव्हत्या कारण ते फक्त किंमतीचा विषय नाही त्या प्लॉटला काही व्हॅल्यू व्हॅल्यू म्हणजे त्या प्लॉटला काही माहीत नव्हतं उपयोगच नव्हता कारण रस्तेच नव्हते त्यांना राहायला त्रास व्हायचा निघायला त्रास व्हायचा घराच्या बाहेर निघायला त्रास व्हायचा पण आता शिंदे साहेबांनी असे रस्ते करून दिलेत की ते एवढं चांगलं झालंय तो रस्ता चांगला झालाय त्यांचे प्लॉट मध्ये त्यांना राहता येते आणि अशा समस्या सोडवल्या ही एकच समस्या नाही ही एकच समस्या नाही साहेबांनी रस्ते केले के तर आता तो हॉस्पिटल केलाय कोणी कोणी पाहिलाय तो हॉस्पिटल कोणी कोणी कन्नारचं हॉस्पिटल नव हॉस्पिटलची इमारत पाहिजे काय अशी इमारत कन्नारमध्ये मध्ये आतापर्यंत होती का कोणाची हिंमत बसा बजा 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 का आतापर्यंत कोणाची हिंमत होती का एवढ्या खाटाचं हॉस्पिटल बांधायची एवढी मोठी इमारत बांधायची कोणाची हिंमत होती का माझा हा साधा प्रश्न आहे सोपा प्रश्न आहे रस्ते तर केले पण आता हॉस्पिटल उपरुग्ण उप, उप, उप जिल्हा रुग्णालय पण साहेबांनी बांधून दिलंय साहेबांनी एवढे काम केलेत मी त्याच्या आता यादी घेणार नाही एखाद्या आशा आहे किंवा आमदार साहेब स्वतः यादी घेतील पण त्यांनी यादी घेऊ या न घेऊ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की साहेबांना किती कामं केलेत उपजिल्हा रुग्णालय तर आहे नाले आहेत रस्ते आहेत आणि आणखीन भरपूर काही गोष्टी आहेत जस लहान लेकरांना त्यांचे वडील किंवा त्यांची आई टॉफी चॉकलेट खेळणे घेऊन येते तसं शिंदे साहेबांनी विकास काम आणलेले आहेत माझी फक्त एवढीच इच्छा आणि अपेक्षा आहे आपल्या जनतेची एवढीच इच्छा आणि अपेक्षा आहे आपल्या जनतेची की अशाच कामांना तुम्ही प्रतिसाद तुमचा देत राहा कोणत्याच कामाला तुम्ही अडचण आणली नाही आणि सगळ्या कामांना स्वीकारलं याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो असंच आम्हाला तुम्ही प्रतिसाद देत राहा आता रा। शिंदे साहेबांचं नाव घेत राहा शिंदे साहेबांनी हे सगळे कामे केलेत हे लक्षात ठेवा हे काम त्याच्या आधी कोणत्याच आमदारांनी केलेले नाही कोण येऊन काही करू शकत नाही ते पहिलेच करू शकले नाही तर आता काय करणार हे सगळं फक्त आमदार श्यामचंदर शिंदे मधून मुळ झालेलं मुद आहे आशा ताई मोटी आपला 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 आशा ताई आए। या व्यतिरिक्त आशाताई शिंदेची पण यात खूप मोठी भूमिका राहिली आहे आपल्या सगळ्यांना एकत्र करणं आपल्या सगळ्यांना जोडणं असे कार्यक्रम घेऊन आपल्या सगळ्यांना भेटण्याची आणि बोलण्याची संधी देणं हे सगळं आशाताईच्या कामामुळे आणि नियोजनामुळं आहे आज तुम्ही एवढ्या संख्येत आलात आमचे भाषण ऐकले याबद्दल मी माझे मन सोप्त आणि मन पूर्ण भरून आभार व्यक्त करतो आणि मला थांबायची इच्छा जरी नसली आणि अजून खूप बोलायचं असलं आमदार शिंदेसाहेबांबद्दल तरी मी आज इथं थांबतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र